अभिनेते रजनीकांत रुग्णालयात दाखल, पोटदुखीचा त्रास असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आमदार पात्रता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. अजित पवार गट सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचं पालन करीत नसल्याचा शरद पवार यांचा आरोप. बदलापूर अत्याचार प्रकरणी शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिन तुषार आपटे यांच्या अटकपूर्व जामिनावर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी. गुन्हा दाखल झाल्यापासून दोघेही फरार. महिला सुरक्षेच्या प्रश्नावर काँग्रेसची मुंबईत पोस्टरबाजी. लापता लेडीज, महिलांवरील अत्याचाराची आकडेवारी दाखवणारे पोस्टर्स लावून फडणवीस यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न. आमदार राजू यांची व्हिडिओ क्लिप व्हायरल करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांवर राष्ट्रवादी आक्रमक. मुख्याधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची कार्यकर्त्यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पुण्यातील कात्रज कोंढवा रस्त्यावर लक्ष्मण हाके आणि मराठा आंदोलकांमध्ये वाद. लक्ष्मण हाके यांनी मद्यप्राशन केल्याचा मराठा आंदोलकांचा आरोप. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी. प्राथमिक अहवालामध्ये मद्यप्राशन झाल्याचं निष्पन्न झालं नसल्याचा डॉक्टरांचा निष्कर्ष. लक्ष्मण हाके यांचा गंभीर आरोप. कोल्हापूरच्या मोठ्या नेत्याचा हात असल्याचा दावा. कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणी. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या सुरक्षेत वाढ. पुण्यातील घटनेच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचं पाऊल. मराठा आंदोलकांनी लक्ष्मण हाके यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. अद्याप गुन्हा दाखल नसल्याची माहिती. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.